निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तीन दिवस मद्यविक्री बंद. चंद्रपूर जिल्ह्यात दहा नगरपरिषद आणि एक नगरपंचायत क्षेत्रात सार्वत्रिक निवडणूक होत असून दोन डिसेंबर रोजी मतदान आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. या अनुषंगाने खुल्या, मुक्त व निर्भय वातावरणात सदर निवडणुका पार पाडण्यासाठी तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी निवडणूक असलेल्या क्षेत्रात सलग तीन दिवस म्हणजे एक, दोन व तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मद्यविक्री बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर, भद्रावती, वरोरा, ब्रह्मपुरी मूल, राजुरा, घुग्घुस, गडचांदूर, नागभीड, चिमूर या नगरपरिषदेत तर भिसी येथील नगरपंचायतीमध्ये निवडणूक होत आहे. त्या अनुषंगाने मतदानाच्या पूर्वीचा दिवस म्हणजे एक डिसेंबर, मतदानाचा दिवस म्हणजे दोन डिसेंबर आणि मतमोजणीचा दिवस तीन डिसेंबर या तीनही दिवशी संपूर्ण दिवस मद्य विक्री बंद ठेवण्यात येईल. या आदेशाचा व नियमावलीतील तरतुदींचा भंग करणाऱ्या अनुज्ञप्तीधारकांविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल, असे जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या आदेशात नमूद आहे.